आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे सलमान खानबद्दल. सलमान खानला नेमकं झालंय तरी काय याबद्दल सध्या जोरदार चर्चा सुरू आहे, कारण कपिल शर्माच्या शोमध्ये सलमान खाननं त्याला असलेल्या 3 आजारांबद्दल सांगितलंय. सलमान खानच्या आजाराबद्दल कळल्यानंतर त्याचे चाहते जरा काळजीत आहेत. खरंच सलमानचे हे 3 आजार किती गंभीर आहेत आणि सलमान त्याच्याशी सामना कसा करतोय पाहूयात.
लाखो दिलों की धडकन Salman Khan. चित्रपटांमध्ये सगळ्या संकटांशी दोन हात करणारा सुलतान आणि अनेकांची मदत करणारा भाईजान. हा भाईजान सध्या एका गंभीर आजाराशी लढतोय. स्वतः सलमान खाननंच स्वतःला असलेल्या आजाराबाबत माहिती दिली. कपिल शर्माच्या the great Indian Kapil show मध्ये सलमान आलेला होता. त्यावेळी त्यानं त्याला असलेल्या 3 आजारांबद्दल सांगितलं. सलमानला ब्रेन ॲन्युरिझम, ट्रायजेमिनल न्यूरॉलजिया आणि आर्टेरिओव्हेनस मालफॉर्मेशन हे 3 आजार झाले. कपिल शर्माच्या शोमध्ये सलमान म्हणाला, आम्ही रोज हाडं मोडून घेतो, बरगड्या मोडल्यात आणि ट्रायजेमिनल न्यूरॉलजिया सोबत घेऊन काम करतोय. मेंदूमध्ये ॲन्युरिझम आहे तरीही काम सुरू आहे. आर्टेरिओव्हेनस मॉलफॉर्मेशन सुद्धा आहे, मात्र तरी देखील काम सुरू आहे. मी ॲक्शन करतो, चालू शकत नाही तरीही डान्स करतो. माझ्या आयुष्यात हे सगळं सुरू आहे. सलमान म्हणजे कायम रफ अँड टफ आणि फिट अँड फाईन. त्यामुळे सलमानला असलेल्या या आजारांबद्दल कळल्यावर चाहत्यांना धक्का बसलाय. सलमानला झालेले तिन्ही आजार मेंदूतल्या रक्तवाहिन्यांशी संबंधित आहे. सलमानला झालेल्या ब्रेन ॲन्युरिझमला सायलेंट किलर म्हणतात. मेंदूतल्या रक्तवाहिन्यांमध्ये बाहेरून सूज येणं याला ॲन्युरिझम म्हणतात. रक्तवाहिन्या कमकुवत झाल्यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये फुगवटा निर्माण होतो. जिथे रक्तवाहिनी दोन भागांमध्ये विभागली जाते तिथे हा फुगवटा निर्माण होतो. जेव्हा रक्त या कमकुवत भागातनं जातं तेव्हा रक्ताचा दाब त्या जागेवर बाहेरच्या बाजूनं फुगवटा निर्माण करतो. ॲन्युरिझम शरीराच्या कुठल्याही भागातल्या रक्तवाहिन्यांमध्ये होऊ शकतो, मात्र मेंदूमध्ये हा आजार होण्याचं प्रमाण जास्त असतं. मेंदूमधल्या रक्तवाहिन्यांचा फुगवटा जोपर्यंत कायम असतो तोपर्यंत कुठलाही धोका नसतो. मात्र तो जर फुटला तर रक्तस्राव होण्याची भीती असते आणि जीवघेणी परिस्थिती सुद्धा उद्भवू शकते. सलमानला झालेला आणखी एक आजार आर्टेरिओव्हेनस मालफॉर्मेशन हा सुद्धा मेंदूशी संबंधित आहे. आर्टेरिओव्हेनस मालफॉर्मेशन किंवा AVM मध्ये मेंदूत रक्तवाहिन्यांचा गुंता होतो. त्यामुळे आर्टरीज आणि वेन्स म्हणजेच धमन्या आणि शिरा यांच्यामधल्या रक्ताचा प्रवाह विस्कळीत होतो. AVM हा जन्मजातही असू शकतो, मात्र त्याची लक्षणं उशिरा दिसतात. या आजाराचं वेळेवर निदान झालं नाही तर ब्रेनस्ट्रोक येण्याचा धोका असतो.
ट्रायजेमिनल न्यूराल्जिया या आजाराशीही सलमान लढतोय. ट्रायजेमिनल न्यूराल्जिया या आजारामध्ये चेहऱ्यातल्या नसांमध्ये तीव्र वेदना होतात. चेहरा आणि मेंदू यांना जोडणाऱ्या नसेतल्या रक्तप्रवाहामध्ये जास्त दाब निर्माण होतो आणि नस कमकुवत होते. या आजारात चेहऱ्याला टाचण्या टोचल्यासारख्या वेदना जाणवतात.
ब्रेन ॲन्युरिझम म्हणजे आपल्या ब्रेनच्या रक्तवाहिनीमध्ये होणारा जे बबल असतात, काही पेशंट्सच्या जे आर्टरीज असतात, ज्या रक्तवाहिन्या असतात, त्या वीक होऊन जातात. तर जिथे ते वीक होतात तिथे ती आर्टरी फुगून जाते. या फुग्याला बबल किंवा आपण ॲन्युरिझम म्हणतो. याची लक्षणे स्वतःहून काही नसतात. हा बबल जेव्हा फुटतो तेव्हा जीव घेणा ब्रेन हेमरेज होतो. त्याचं हेच सगळ्यात मोठं लक्षण आहे. आणि लक्षण म्हणजे पेशंटला अचानक हेडेक होतं, खूप जास्त, त्यांच्या आयुष्यातलं सगळ्यात सिव्हिअर हेडेक, ज्याला आमच्या मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये थंडर क्लॅप हेडेक असं म्हणतात. Worst headache of their life असं पेशंट डिस्क्राईब करतात या हेडेकला. जेव्हा कुणाला या प्रकारचा हेडेक होत असेल, अचानक एकदम जास्त तीव्रतेचा जर हेडेक होत असेल, स्पेशली काही वजन उचलताना किंवा काही इमोशनल खुशी किंवा काही आघात झाला, दुःख झालं, अशा वेळेस जर असा प्रकारचं काही होत असेल तर मोस्ट कॉमनली हे ब्रेन ॲन्युरिझम फुटल्यामुळे याचे लक्षण होत असतात.
सलमानला झालेले हे तिन्ही आजार मेंदूशी संबंधित आहेत. हे आजार कशामुळे होतात तर त्याची वेगवेगळी कारणं आहेत. धूम्रपान, उच्च रक्तदाब, अनुवंशिकता, अनेक वेळा जन्मतःच रक्तवाहिन्या कमकुवत असणं, डोक्याला मोठी दुखापत होणं, दारू आणि अंमली पदार्थांचं सेवन या कारणांमुळे मेंदूचे हे आजार होण्याची शक्यता आहे. तीव्र डोकेदुखी, उलट्या, मळमळ अशी आजारांची लक्षणं आहेत. सलमानला झालेल्या या आजारांवर शस्त्रक्रियेमधनं उपचार करता येतो. ब्रेन ॲन्युरिझमचा धोका वाढला तर शस्त्रक्रिया केली जाते.
It is an extremely dangerous and life threatening situation. So out of 100 at least 20 to 25% patient जे असतात they don't even make it to hospital. आणि जे बाकीचे उरले पेशंट असतात जे हॉस्पिटल येतात त्यांच्यामध्ये उपचार झाल्यानंतरही याची जे मॉर्टॅलिटी आणि मॉर्बिडिटी आहे that is close to 50%. So it's a very dangerous disease to have and if you can diagnose it early खूप चांगलं, आणि त्याचा योग्य याच्यात उपचार झाला तर तेही खूप चांगलं असतं. याचे उपचार करण्याचे दोन उपाय असतात. एक आहे आपण जे ट्रॅडिशनली आधी होत होतं, जे ब्रेन उघडून, कवटी उघडून त्याला बाहेरून जाऊन क्लिप करत होतो. आता एंडोवॅस्क्युलर इंटरव्हेन्शनचं जे सायन्स हे खूप ॲडव्हान्स झाल्यामुळे याला आपण कवटी न उघडता सुद्धा आतल्या आतूनच, जसं आपण हार्टची अँजिओप्लास्टी वगैरे करतो, याच्यामध्ये कुठलंही सर्जरी किंवा चिरा न लावता आपण ब्रेन ॲन्युरिझमला सुद्धा आतल्या आतूनच आपण कॉईल करू शकतो आणि याला पूर्णपणे बरं करू शकतो.
बॉलिवूडमध्ये सलमानची ओळख हा कोणाच्याही मदतीला धावून जाणारा भाईजान अशीच आहे. सोनाली बेंद्रेला जेव्हा कॅन्सर झालेला त्याही वेळा सलमान 2-3 वेळा सोनालीला भेटायला न्यूयॉर्कला गेला होता.
सलमाननं त्यावेळी सोनालीच्या डॉक्टरांशीही चर्चा केली. सलमान या तिन्ही आजारांचा सामना करण्यासाठी सक्षम आहे. सलमानच्या सुलतानमध्ये एक डायलॉग आहे, कोई तुम्हें तब तक नहीं हरा सकता जब तक तुम खुद से ना हार जाओ. तसाच सलमान स्वतःही फायटर आहे आणि आजारांना पुरून उरणारा टायगर आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.